नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दादा भुसेंचा संजय राऊत आणि परिणय फुकेंना टोला. रहाटगाव स्मशानभूमीच्या जागेसाठी फडणवीसांच्या फोटोला दुग्धाभिषेक. शिक्षक भरती घोटाळ्याप्रकरणी भुसे यांनी दिली न्यायाची हमी. आणि न्यायव्यवस्थेत राजकारण शिरले आहे तर गुन्हेगारीचे राजकारण झाले आहे. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. शिवसेनेची घसरणारी संख्या आणि संजय राऊत यांच्या टोमण्यांना प्रत्युत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी चांगलाच समाचार घेतलाय. एकेकाळी 60 ते 70 आमदार असलेली शिवसेना आता 20 वर येऊन पोहोचली आहे. राऊतांनी आता संख्यावाढीच्या सेटिंगकडे लक्ष द्यावे असा टोलाही भुसेंनी लगावलाय. तसेच उद्धव ठाकरे यांच्या राहुल गांधींसोबतच्या स्नेहभोजनाला सेटिंग म्हणायचे का असा प्रतिप्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. यासोबतच भाजप आमदार परिणय फुके यांच्या मीच शिवसेनेचा बाप याच वादग्रस्त विधानावर भुसे म्हणालेत की शिवसेनेचा एकच बाप आहे, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
रोज 9:30 वाजता एक भोंगा तुम्हाला खाद्य देतो आणि दिवसभर आम्ही ते चघळत बसतो. ते कोणाविषयी काय काय बोलत असतात. मला वाटतं की त्यांनी, मी वारंवार म्हणतो की एकेकाळी 60-70ची संख्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने असायची, ती आता 20 वर आहे. त्यांनी या सेटिंगकडे लक्ष द्यायला पाहिजे की ती संख्या कशी वाढेल. मग आता माननीय उद्धवजी ठाकरे साहेब दिल्लीला जात आहेत स्नेहभोजनासाठी राहुल गांधींच्या सोबत, मग ती पण त्याला सेटिंग बोलायचं का? साहजिक आहे ना, होऊ शकतो का? आणि जिथपर्यंत शिवसेना आहे, शिवसेनेचा एकच बाप आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे.
अमरावती स्मशानभूमीच्या जागेसाठी देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत बावनकुळे, नितीन गडकरी यांच्या फोटोला दुधाने अभिषेक घालत आंदोलन करण्यात आलंय. महानुभाव पंथीयांकडून स्मशानभूमीची जागा हडप करण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आलाय. तहसीलदारांनी देखील पैसे घेऊन महानुभाव पंथाचे गोविंद प्रभू यांच्या बाजूने निकाल लावल्याचा आरोप केलाय. त्यामुळे स्मशानभूमीची जागा स्मशानभूमीसाठीच राखीव ठेवावी, अन्यथा आम्ही यापेक्षा उग्र आंदोलन करू असा इशारा गावकरी आणि राष्ट्र उन्नती संघटनेकडून करण्यात आलाय.
मी डॉक्टर चंद्रशेखर गिरी, रहाटगाव इथला रहिवासी आहे. 100 वर्षा आधीपासून म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी काळापासून ती स्मशानभूमी राखीव आहे आणि राखीव असल्यानंतर जे अतिक्रमण लोकांनी केलेलं आहे, महानुभाव पंथाच्या लोकांनी हे अतिक्रमण केलेलं आहे आणि आमचं पुरातन महादेव मंदिर आहे. महादेव मंदिराच्या ठिकाणी बाजूला दगड होते आणि 3 पिंडीचं पुरातन मंदिर आहे. 3 पिंडीच्या पुरातन मंदिराच्या तिसऱ्या पिंडीच्या हितभर जागा न सोडता त्यांनी त्या महादेवाच्या अंगावर ते मंदिर बांधलेलं आहे. आम्हाला त्यांचा आणि आमचा सलोखा होता, त्याच्यामुळे आम्ही विरोध नाही केला. त्यांच्या मंदिरात पण आमची वर्गणी आहे. आमचा विरोध आता त्यांना स्मशान हटवायचं आहे, त्याच्यासाठी आमचा विरोध केलेला आहे. आणि जर तुम्ही म्हटलं की बा आम्हाला ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी 100 वर्षापासून तिथे स्मशानभूमी पड हे सातबाऱ्यावर आहे, स्मशानभूमी होती, आहे आणि राहील आणि आजही तिथे अंत्यविधी होत आहे आणि अंत्यविधी होत राहणार. आणि आम्हाला फक्त सोयीसुविधा उपलब्ध करून नाही दिल्या तरी आम्ही तिथे विना सोयीसुविधा नुसार आम्ही आमचा अंत्यविधी कार्यक्रम चालू ठेवूया.
शिक्षक भरती घोटाळ्याच्या चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या SIT मध्ये कोण कोण आहे याची तुम्हाला लवकरच माहिती मिळणार. यात कोणावरही अन्याय होणार नाही. शिक्षक विभाग म्हणून आमची ती जबाबदारी आहे. जो कोणी निरपराध आहे त्यांच्यावर अन्याय होणार नाही, परंतु चौकशीमध्ये जो कोणी दोषी आढळून येईल त्याच्यावर निश्चितही कारवाई होणार, असं आश्वासन दादा भुसे यांनी दिलंय.
या संदर्भामध्ये लवकरच तुम्हाला त्या SIT मध्ये कोण कोण आहेत याची माहिती. असं कुठेही होणार नाही. शिक्षण विभाग म्हणून आमची पण ती जबाबदारी आहे. जो कोण निरपराध आहे कोणावरही अन्याय होणार नाही, चुकीचं काम बिलकुल होणार नाही. परंतु चौकशीमध्ये जर कोण दोषी त्या ठिकाणी आढळून आला असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई होईल.
भाजपच्या प्रवक्त्या आरती साठे यांची न्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यानंतर काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Politicisation in judiciary and criminalisation of politics हे आता महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या लोकशाहीची व्याख्या झाली आहे, असं यशोमती ठाकूर म्हणाल्यात. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना अलाहाबाद हायकोर्टने त्यांचं इलेक्शन रद्द केलं होतं, म्हणजेच ज्यावेळी ज्युडिशरी ही इंडिपेंडंट होती. आता तर पूर्ण पॉलिटिलायझेशन झालेलं आहे, असं मत यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केलंय.
गंमतच आहे ना, ज्युडिशियलायझेशन ऑफ म्हणजे पॉलिटिसायझेशन ऑफ ज्युडिशरी आणि क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स हे आता महाराष्ट्राच्याच नव्हे तर पूर्ण भारताच्या लोकशाहीचं डेफिनेशन झालेलं आहे. राजकारण काय तर क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स आणि ज्युडिशरी काय तर पॉलिटिसायझेशन ऑफ ज्युडिशरी. तुम्ही म्हणजे इतकं बेशरम, इतकं बेधडक खोटं कसं काय हे लोक करू शकतात याचं आश्चर्य आम्हाला आहे. ज्युडिशरी तुम्ही बघा, तुम्ही आठवा, इंदिराजींचं इलेक्शन अवैध ठरवण्यात आलेलं होतं. अलाहाबादच्या हायकोर्टने निर्णय दिलेला होता. त्यावेळेला त्या स्वतः पंतप्रधान होत्या, म्हणजे judiciary was an independent organisation. आता तर पूर्ण पॉलिटिसायझेशन आहे. आता तर काय अर्थच उरलेला नाही आहे कोणत्या गोष्टीला.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
Memories create करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या म्हणजेच मनसेच्या शिष्टमंडळाशी बोलताना केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे वादळ उठलंय. मनसेचे पदाधिकारी किशोर शिंदे यांच्यासह शिष्टमंडळ महापालिका कार्यालयात नागरिकांच्या समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी गेले असता आयुक्त राम यांनी त्यांच्याशी आक्रमक वर्तन करत दमदाटी केल्याचा आरोप आहे. मनसेच्या म्हणण्यानुसार तुला गुंड म्हणून ओळखतो आणि तुला महाराष्ट्राच्या बाहेर फेकून देईल असे धमकीचे शब्द आयुक्तांनी किशोर शिंदे यांना उद्देशून उच्चारले. यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून त्यांना त्वरित महापालिका आयुक्त कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. यावर आयुक्त यांनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहूयात.
थोडासा मला असं वाटलं की तो थोडासा इन्स्पायर्ड आणि मोटिवेटेड होता त्यांचं सगळे बिहेवियर आणि असं अंगावर धावून आले आले आणि कुठलाही कारण नसताना. शेवटी कसं आहे की जेव्हा आम्ही मीटिंगमध्ये आहोत, मला माहिती पाहिजे ना हा व्यक्ती कोण आहे, कशासाठी आले. जर तुम्हाला काही अर्जंट काम असेल, सामाजिक काही प्रश्न असेल तुमचा, तुम्ही सांगायला पाहिजे की साहेब, आमच्या एरियामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा काय जे काही असेल तुम्ही सांगायला पाहिजे ना. तुम्ही तो आतमध्ये घुसून सांगतायत की हे मीटिंग कधीपर्यंत चालणार. मी बोललो की नाही, अगोदर आपला काय अडचण आहे सांगा, आहे ना मीटिंग चालू आहे, पण आपला काय विषय आहे. तो काहीच मला उत्तर न देता उलट म्हणजे थोडासा ज्या ठिकाणी मी बसलो होतो तिथे असं धावून आले की तुम्ही मला ओळखत नाही, मी कोण आहे, असं तसं. हाच झाला प्रकार दुसरा.
संभाजीनगर शहरांमध्ये पार्किंगचा प्रश्न गंभीर होत चालल्यामुळे आता पोलीस आणि महापालिका एकत्रित येऊन पार्किंगसाठी नवीन सिस्टीम चालू करणार आहेत. शहरामध्ये ऑन स्ट्रीट आणि ऑफ स्ट्रीट पार्किंगसाठी नवीन ॲप्लिकेशन येत्या 10 दिवसात लॉन्च केलं जाणार आहे. या ॲप्लिकेशनमधून पार्किंगचा प्रश्न सुटेल. त्यासोबतच नागरिकांना काही तासासाठी किंवा दिवसभरासाठी किंवा त्यापेक्षा अधिक वेळेसाठी सुरक्षितपणे पार्किंग करता येईल अशी नवीन प्रणाली विकसित केली जाणार आहे.
सातारा शहराला पेन्शनधारकांचे शहर म्हणून ओळखलं जातं, कारण तेथे निवृत्त आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या संख्येनं राहतात. अलीकडे सार्वजनिक उत्सव मिरवणुकांमध्ये डॉल्बी, डीजे आणि लेझर लाईटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे ध्वनी प्रदूषणही मोठ्या प्रमाणात होत आहे आणि नागरिकांना अनेक समस्या भेडसावू लागल्या आहेत. कर्णकर्कश आवाजामुळे ज्येष्ठ नागरिक, हृदयविकारग्रस्त रुग्ण, लहान मुलं, गर्भवती महिला यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. त्यामुळे साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिकांनी डॉल्बी, डीजे, लेझर लाईट बंद करण्याची मागणी जिल्हाधिकारी सह पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे.
गोष्टीच्या स्मार्ट सोल्युशन्स असायला पाहिजे म्हणून आम्ही आज ट्रॅफिकच्या अनुषंगाने एक आढावा बैठक आम्ही घेतल्या आणि त्यामध्ये आपण स्मार्ट सिटीच्या मार्फत जे करत असलेल्या गोष्टीचा सन्माननीय पोलीस आयुक्त आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं आणि त्यांच्या काही चांगल्या सजेशन्सही आमच्यासमोर आल्या आणि या सर्व सजेशन्स घेऊन आम्ही एक टेंडर आम्ही काढलं जाणार आहे येत्या एखाद्या आठवड्याभरामध्ये आणि जेणेकरून भविष्यामध्ये स्मार्ट पार्किंग सिस्टम्स असणार आहेत आणि ट्रॅफिकच्या समस्याला एक मोठा आळा बसेल असे एक प्रयत्न आपल्या चालू आहे. आणि त्यासोबतच महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या सहकार्याने संयुक्त कार्यवाही या शहरभरामध्ये असलेलं अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम याचा कार्यवाही त्या ठिकाणी पार पाडल्या आणि काही निवेदनं सन्माननीय आयुक्तांकडेही आले होते आणि काही निवेदन आमच्याकडेही आले, काही कोर्ट ऑर्डर्स पण आहे आणि सर्व गोष्टीला त्या त्या भागातील लोकांच्या चर्चा विनिमय करून शेवटी तो तोडगा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी समर्थकांमध्ये बॅनरच्या माध्यमातून मोठी गटबाजी झाल्याचं दिसून येत आहे. आमदार प्रकाश सोळंके यांच्या समर्थकांनी लावलेल्या बॅनरवर धनंजय मुंडे यांचा फोटो लावण्यात आला नाही, तर धनंजय मुंडे समर्थकांनी लावलेल्या बॅनरवर आमदार प्रकाश सोळंके यांचा फोटो लावला नाही. तसेच बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा काही बॅनरवर फोटो गायब आहे. एकंदरीत अजित पवारांच्या बीड येथील राष्ट्रवादीत गटबाजी झाल्याचं स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलंय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रूथ.
जगाच्या काना कोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. खालिद का शिवाजी या आगामी हिंदी चित्रपटाच्या ट्रेलरने सोशल मीडियावर वादाला तोंड फोडलंय. या ट्रेलरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित अनेक ऐतिहासिकदृष्ट्या बिनबुडाचे आणि अप्रामाणिक दावे करण्यात आल्याचा आरोप शिवप्रेमींनी केलाय. त्यामुळे या चित्रपटाची चौकशी करून तो त्वरित रोखण्याची मागणी देखील देशभरातील शिवप्रेमींनी केली आहे.
सर, खालिद का शिवाजी या चित्रपटाला तुम्ही विरोध करतायत, काय सांगता?
आत्ता 5-6 दिवसांपूर्वीच एक टीजर या खालिद का शिवाजीचा प्रसारित करण्यात आला. त्याच्यामध्ये अनेक खोटे दावे करण्यात आले हे स्पष्ट दिसतंय. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुसलमान होते, त्यांचे 35 पैकी 11 अंगरक्षक मुसलमान होते. तसंच त्यांनी रायगड किल्ल्यावर मशीद बांधली. याशिवाय अफजल खानाची भेट असेल, या संदर्भातले अनेक खोटे, ढळढळीत, कुठलेही सत्य पुरावा नसलेले दावे त्या चित्रपटात करण्यात आले ते स्पष्ट दिसतंय. तर या संदर्भात आमची मागणी आहे की इतिहास तज्ज्ञांची समिती नेमली जावी. त्या समितीसमोर या चित्रपटाच्या लेखक, निर्माता, दिग्दर्शकांनी आपले तथ्य पुरावे सादर करावेत आणि ते जर खरे नसतील, ते खोटे असतील तर महाराष्ट्र शासनाने, त्याच्या सांस्कृतिक विभागाने, केंद्राच्या सुद्धा सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटावर बंदी घालावी. आम्ही श्री शिवशंभू विचार मंचाच्या वतीने आज महाराष्ट्राच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत की आपापल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी या चित्रपटाला प्रदर्शित करण्यापासून रोखावं, चित्रपटगृह मालकांनाही त्यांनी सांगावं, त्याचबरोबर या चित्रपटाला स्टे मिळावा आणि नंतर त्याला बंदीच घालावी, यासाठी आम्ही एक कोर्ट केस देखील दाखल करणार.
उत्तराखंडमधील उत्तरकाशी येथे झालेल्या ढगफुटीमुळे अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली असून सोलापुरातील 4 तरुण भाविक यात अडकून पडले आहेत. मात्र ते सर्वजण सुखरूप असून त्यांनी स्वतः सोलापूरकरांना समाज माध्यमातून ही माहिती दिली आहे. धीरज उर्फ धनराज बगले, समर्थ दसाडे, विठ्ठल पुजारी आणि मल्हारी धोत्रे हे तरुण भाविक उत्तराखंडाच्या उत्तरकाशीमध्ये अडकले आहेत. सोलापूरच्या जिल्हा प्रशासनाने त्यांच्या सुरक्षिततेबाबत खात्री करून घेतली असून सद्यस्थितीत सर्वजण सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे. नव्या क्रीडा विधेयकात कळीचा मुद्दा असलेल्या माहिती अधिकाराच्या अटीतून BCCIला मुक्तता मिळाली आहे. केवळ सरकारी अनुदान किंवा मदतीवर अवलंबून असलेल्या संस्थाच माहिती अधिकाराच्या नियमात समावेश असेल अशी सुधारणा क्रीडा विधेयकात करण्यात आली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.